अष्टगंध सप्तशृंग साधी भोळा माझा रंग, छोट्याशा कसा हात रंग मणीचा मन रंगल हे झिंगल जुळली हे तार तुझ्या या बोलतो स्वतःशी नजर आहे धीर या.
नमस्कार मित्रांनो, तर कसे आहेत? स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन एडिटिंगच्या व्हिडिओमध्ये. तर जसे की मित्रांनो तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल, सुरुवातीला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओमध्ये मी जेवढेही मटेरियल यूज केलेले जसे की बीट मार्क, शेक एपिक्स, ऑल मटेरियल किंवा कॅपकटचं मटेरियल असेल त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असते, तिथून तुम्ही एकदम इझिली घेऊ शकता. ठीक आहे. आणि मित्रांनो तुम्हाला जर मटेरियल घेता येत नसेल किंवा इतर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला इंस्टा पेजला डी एम करू शकता किंवा खाली तुम्हाला व्हिडिओ लिंक भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सगळं काही मटेरियल दिले जातं. तर चला आता मित्रांनो जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग मित्रांनो आता सर्वात आधी तुम्ही अशा प्रकारे आपल्या capcut open करायचे आणि व्ही पी एन वगैरे तुम्ही कनेक्ट करून ठेवायचे, सिंगापूर सर्व सिलेक्ट करायचे. ठीक आहे, नेहमी आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघत आलेलो आहे. ठीक आहे, आता अशा प्रकारे आपलं capcut app open करायचे. त्यानंतर आता, आता काय करायचे, आता हे अपडेट आलेलं आहे नवीन, जर तुम्हाला हे अपडेटेड पाहिजे असेल तर तुम्हाला माहिती आहे कुठून घ्यायचे. ठीक आहे, जर माहीत नसेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचे. ठीक आहे, आता न्यू व्हिडिओवरती क्लिक करायचे. ठीक आहे, अशा प्रकारे न्यू व्हिडिओवरती क्लिक केलं की फोटोजमध्ये यायचे, इथून तुम्ही तुमचे फोटो सिलेक्ट करायचे. आजच्या व्हिडिओसाठी तुम्हाला जे पण फोटो घ्यायचे असतील तर ते फोटो सिलेक्ट करायचे. आधी तुम्ही कोणताही एक फोटो सिलेक्ट करायचे. ठीक आहे, जसे की आधी मी कोणताही एक फोटो घेतो. ठीक आहे, आता समजा मी हा फोटो घेतलेला फोटो घ्यायचे, याची खाली एच डीच्या आयकॉनवरती क्लिक करायचे आणि ॲड करून घ्यायचे फोटोला. ठीक आहे, नंतर खाली ऑप्शन आहे, यांना स्क्रॉल करून एक्सपॅक्स रेशोमध्ये जायचे. इथं, इथं बघू शकता हे वाला ऑप्शन आहे, तर याच्यामध्ये जायचे रेशोमध्ये आणि नऊ पॉईंट सोळा ही रेशो सिलेक्ट करायची. त्यानंतर फोटोवरती क्लिक करायचे, फोटोच्या लेअरला अशा प्रकारे तीस एक सेकंदापर्यंत आधी ओढून घ्यायचे. ठीक आहे, नंतर हा फोटो बीटप्रमाणे कट केल्यावर आपण नंतर वेगवेगळे फोटो रिप्लेस करू. ठीक आहे, आधी एकच फोटो घ्यायचे आहे. त्यानंतर आधी काय करायचे, आता अशा प्रकारे सुरुवातीला यायचे, ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, वरून आपले जिप फाईलचा फोल्डर इथून सिलेक्ट करायचे आणि जिप फाईलच्या फोल्डरमध्ये तुम्हाला बीट मार्क आणि आयडिओचा एक व्हिडिओ भेटेल ब्लॅक स्क्रीनचा, तर इथून घ्यायचे, एच डीवरती क्लिक करून ॲड करून घ्यायचे. आधी काय करायचे, या व्हिडिओला थोडंसं छोटं करून घ्या. ठीक आहे, अशा प्रकारे थोडंसं छोटं करून घ्या. आता या व्हिडिओमध्ये ज्या पण ठिकाणी तुम्हाला बीट नाव दिसेल त्या ठिकाणी थांबायचे आणि तुमचा फोटो स्प्लिट करायचे. ठीक आहे, दोन बोट ठेवून लेअरला थोडंसं झूम करून घ्या. ठीक आहे, आता पुढे यायचे, हळूहळू पुढे यायचे, ज्या ठिकाणी बीट नाव येईल तिथं थांबायचे, वरच्या फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. अजून पुढे जायचे, ज्या ठिकाणी बीट नाव असेल तिथे थांबायचे, फोटोवरती क्लिक करून स्प्लिट स्प्लिट करायचे. ठीक आहे, अशा प्रकारे फक्त बीट नाव जिथं दिसेल तुम्हाला तिथं तुम्ही येऊन थांबायचे आणि फोटोला स्प्लिट करायचे.
तर मित्रांनो बघू शकता आता शेवटीपर्यंत जेवढे सर्व आता बीट होते या व्हिडिओमध्ये त्यानुसार मी फोटो स्प्लिट करून घेतलेले आणि काही काही ठिकाणी अशा पद्धतीने जवळजवळ बीट हे बघू शकता. आणि इथं आता बीट नाव इथं गायब होतं, लगेच बीट नाव येतं. तर अशा प्रकारे काही काही ठिकाणी एकदम जवळजवळ बीट आहे तिथे नीट लक्ष देऊन तुम्ही बीटप्रमाणे तुम्ही तुमचा फोटो स्प्लिट करून घ्यायचे, ठीक आहे. जशा प्रकारे मी आता करून घेतलेले सेम तशा प्रकारे करायचे, ठीक आहे. आता त्यानंतर खालच्या या ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओवरती क्लिक करून खाली ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्हाला एक एक्स्ट्रा आयडिओ नाव दिसेल, याच्यावरती क्लिक करून ह्या व्हिडिओवरचा आयडिओ तुम्ही खाली घेऊन घ्यायचे. नंतर बाजूच्या ॲरोवरती क्लिक करून ओव्हरलेमध्ये यायचे, ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओवरती क्लिक करून स्प्लिट इथून जो काही आपला व्हिडिओ आहे तर इथून याला डिलीट करून टाकायचे, ठीक आहे. व्हिडिओ अशा प्रकारे डिलीट करून घेतल्यानंतर आता त्यानंतर तुम्हाला जर फोटो रिप्लेस करायचे असतील तर फोटोवरती क्लिक करायचे, इथं बाजूला स्क्रॉल करायचे, इथं तुम्हाला एक रिप्लेस नाव दिसेल आणि त्यानंतर रिप्लेस नावामध्ये क्लिक करायचे आणि जो पण तुम्हाला फोटो रिप्लेस करायचा असेल तर त्या फोटोवरती क्लिक करायचे. अशा प्रकारे तुम्ही तुमचे वेगवेगळे फोटो इथून पटापट रिप्लेस करून घ्या. तर हे पण मी इथून पटापट करून घेतो. तर मग मित्रांनो बघू शकता शेवटीपर्यंत आता हे जेवढे फोटो होते तर इथून मी रिप्लेस पण करून घेतलेले. अशा प्रकारे फोटो रिप्लेस करून घ्या, ठीक आहे. आता मी आता जे जे सांगणार आहे ते ते नीट लक्ष देऊन तुम्ही आता बघायचे आणि तशा प्रकारे तुम्ही एडिटिंग करायचे, ठीक आहे. इथून थोडं व्हिडिओ अवघड जाऊ शकतो कारण की आपले फास्ट बीटचा आपला आजचा व्हिडिओ होणार आहे म्हणून तुमच्यासाठी अवघड जाऊ शकतो, म्हणून नीट लक्ष देऊन तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघायचे आहे, ठीक आहे. आता जसे की आता पहिला जो काही फोटो याच्यावरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, ठीक आहे, इथून आणि नंतर इथून तुम्ही इनमध्ये थांबायचे. इथं तुम्हाला एक फेड इन नावाचा जो काही ॲनिमेशन आहे तर तो इथून शोधायचे, ठीक आहे. फेड इन नावाचा किंवा इथं वरती तुम्ही इथं सर्च केला तरी येऊन लागेल, बघू शकता हा वाला ॲनिमेशन तुम्ही इथून शोधायचा आहे फेड इन, ठीक आहे. तर याच्यावरती क्लिक करून हे ॲनिमेशन पहिल्या फोटोला इथून लावून घ्यायचे, ठीक आहे. नंतर त्यानंतर इथे चौकोन बॉक्स आहे बघू शकता. आता सुरुवातीचे जे काही टोटल आपले सहा बॉक्स आहे, जसे की एक दोन तीन चार पाच सहा, तर हे सहा बॉक्सला तुम्हाला एक ट्रान्झॅक्शन लावायचे. आता सिम्पली बॉक्सवरती क्लिक करायचे. आता इथून तुम्ही काय करायचे, इथं जो काही ब्लॅक फीड नावाचा बघू शकता हा ट्रान्झॅक्शन आहे, इथून फोटोना म्हणजे या बॉक्सला लावायचे. जर इथं हा सापडत नसेल तर ओव्हरलेमध्ये यायचे, ओव्हरलेमध्ये हा सापडून जाईल किंवा वरती सर्च करायचे ब्लॅक फीड, ठीक आहे. तर अशा प्रकारे जे काही सहा बॉक्स आहेत तर हे सहा बॉक्सला पटापट हा जो काही ट्रान्झॅक्शन आहे तर तो पटापट लावून घ्या. तर बघू शकता आता जे काही सहा बॉक्स होते तर हे सहा बॉक्सला मी हा ट्रान्झॅक्शन लावून घेतलेले आहे. त्यानंतर आता पुढे यायचे, ठीक आहे. आता जो काही हा सात नंबरचा फोटो आहे याच्या पुढे यायचे, ठीक आहे. आता जो काही हा फोटो आहे बघू शकता आठ नंबरचा, जसं की एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नंबरचा हा फोटो आहे बघू शकता हा. तर याच्यावरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचे, याला पण तुम्ही काय करायचे इनमधून ब्लॅक फेड नावाचा परत इथून ॲनिमेशन लावून द्यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे एवढं तुम्ही करायचे आणि त्यानंतर काय करायचं आता पुढे येत चालायचे, ठीक आहे. आता जशा प्रकारे मी तुम्हाला सांगणार आहे तशा प्रकारे तुम्ही करत चालायचे, ठीक आहे. आता आपल्याला ॲनिमेशन लावायचे आणि काही व्हिडिओ इफेक्ट्स वगैरे पण लावायचे, ठीक आहे. आता आधी काय करू, आधी सुरुवातीला यायचे अशा प्रकारे, नंतर इफेक्ट्समध्ये यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, ठीक आहे. नंतर इंट्रो अँड आउट्रो अशा प्रकारे नवीन नाव चेंज झालेले बघू शकता, हे नवीन नवीन नाव आलेले चेंज झालेले, तर तुम्ही या ऑप्शनमध्ये यायचे आणि फक्त इथं जो काही हा व्हिडिओ इफेक्ट्स हे बघू शकता मल्टी पोलोरॉइड नावाचा, तर इथून हा सर्च करायचे, वरती इथं सर्च केलं तरी हा सापडून जाईल, ठीक आहे. तर अशा प्रकारे इथून हा जो काही व्हिडिओ इफेक्ट इथून घ्यायचे, ओके करायचे आणि सुरुवातीचे काही सहा फोटो, एक दोन तीन चार पाच आणि सहा, तर हे सहा फोटोपर्यंत याची रेस ओढून घ्यायची, ठीक आहे. आणि त्यानंतर ॲडजस्टमध्ये यायची, याची स्पीड तुम्ही पाचपर्यंत कमी करून घ्या, ठीक आहे. आणि त्यानंतर आता बघू शकता इथं आपला जो काही हा व्हिडिओ इफेक्ट आहे तर तो लागून गेलेला आहे, ठीक आहे. त्यानंतर हा सात नंबरचा फोटो आहे तर याच्यावरती यायचे, नंतर व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, ठीक आहे. नंतर परत इंट्रो आउट्रोमध्ये यायचे आणि इथं तो इफेक्ट लवकर सापडणार नाही तुम्हाला, त्यासाठी काय करायचे वरती सर्चमध्ये तुम्ही आता मी जी स्पेलिंग टाकलेली आहे बघू शकता श्रीडर टूईर नावाचा, इथून अशा पद्धतीने स्पेलिंग सेम टू सेम टाकायचे, सर्च करायचे आणि ते एक नंबरला तो हा व्हिडिओ इफेक्ट येऊन लागेल बघू शकता. तर इथून हा व्हिडिओ इफेक्ट घ्यायचे, ओके करायचे आणि सुरुवातीचे काही तीन फोटो आहे बघू शकता आणि याची रेस अजून थोडीशी कमी करायची, फक्त दोन फोटोंना ठेवायची, ठीक आहे. आणि स्पीडमध्ये यायची, ठीक आहे, तर आणि याची जी काही स्पीड आहे तर ती वाढून घ्यायची, तर इथून याला नव्वदपर्यंत वाढून घ्या, ठीक आहे. लगभग अशा प्रकारे नव्वदपर्यंत तुम्ही वाढून घ्या, ठीक आहे. आणि त्यानंतर आता पुढे यायचे, आता जो काही आपला पुढचा फोटो आहे तर याच्यावरती यायचे. तर मित्रांनो आता व्हिडिओ इफेक्ट्स वगैरे लावल्यानंतर काय करायचं, आता अजून पुढे यायचं. आता जो काही हा नऊ नंबरचा फोटो आहे, जसे की आता एक नंबर, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, तर हा नऊ नंबरचा फोटो आहे. आता इथून आपल्याला सुरुवात करायची, ठीक आहे, ॲनिमेशन लावायला. आता ॲनिमेशन लावण्यासाठी आता जो काही हा नऊ नंबरचा फोटो आहे याच्यावरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायची, ठीक आहे. नंतर इथून याला रॉक व्हर्टिकल नावाचे ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे. नंतर अजून पुढच्या फोटोवरती यायचे दहा नंबरचा, तर याला काय करायचे कॉम्बोमध्ये यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे ॲनिमेशनमध्ये येऊन कॉम्बोमध्ये यायचे आणि याला काय करायचे झूम वन नावाचे ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे, इथून अशा प्रकारे. आणि हा जो काही ॲनिमेशन आहे हा दहा नंबर, अकरा नंबर, बारा नंबर, ते तर तरी तीन फोटोंना सेम ॲनिमेशन लावून घ्या, ठीक आहे. तर आता बघू शकता आता हे तीन फोटोंना सेम मी ॲनिमेशन लावून घेतलेलं आहे झूम वन नावाचं, ठीक आहे, दहा अकरा बारा, ठीक आहे. त्यानंतर आता तेरा नंबरच्या फोटोवरती यायचे, अजून ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉमोमध्येच राहायचे, इथून स्ट्रेट अँड डिस्टर्ट नावाचे ॲनिमेशन लावायचे बघू शकता. पटापट तुम्ही बघायचे, मी पटापट सांगणार आहे कारण की खूप जास्त फोटो आहे आणि आपला व्हिडिओ खूप मोठा होईल, म्हणून मी पटापट तुम्हाला ॲनिमेशन सांगणार आहे आणि तुम्ही पटापट ते नाव लक्षात ठेवायचे किंवा थांबवून ठेवायचे आणि ते ॲनिमेशन तिथून लावायचे, ठीक आहे. आता चौदा नंब चौदा नंबरचा फोटोवरती येऊन ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉमोमध्येच तुम्ही काय करायचे पेंडुलम वन नावाचा जो काही ॲनिमेशन हा आला तर इथून लावायचे, ठीक आहे, चौदा नंबरचा फोटोला. नंतर पंधरा नंबरचा फोटोवरती यायचे, परत कॉमोमध्ये यायचे, ठीक आहे, आणि इथून झूम वन नावाचे ॲनिमेशन लावून घ्या, ठीक आहे. परत अजून पुढचा आपला सोळा नंबरचा फोटोवरती यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, पेंडुलम वन नावाचे ॲनिमेशन लावायचे. परत आता सतरा नंबरचा फोटोवरती यायचे, ॲनिमेशनमध्ये येऊन पेंडुलम टू नावाचे ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे. अशा प्रकारे नंतर अठरा नंबरच्या फोटोवरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, परत झूम वन नावाचे ॲनिमेशन लावायचे कॉम्बोमधून, ठीक आहे. नंतर आता एकोणावीस नंबरचा फोटोवरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, इनमध्ये यायचे, इथून रॉक व्हर्टिकल नावाचे ॲनिमेशन लावायचे. नंतर आता अजून पुढे यायचे, आपला जो की आता वीस नंबरचा फोटो याच्यावरती यायचे, आता इथून वीस हा वीस नंबर, एकवीस नंबर, बावीस नंबर, तेवीस नंबर. तर हे जे काही चार फोटो आहेत तर या चार फोटोंना तुम्ही काय करायचं, सेम ॲनिमेशन लावायचं झूम वन नावाचं, ठीक आहे. आता अशा प्रकारे ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे, इथून अशा प्रकारे झूम वन नावाच्या इथून ॲनिमेशन लावून घ्यायचे हे चारही फोटोंना, ठीक आहे. जसे की आता मी लावतोय वीस एकवीस बावीस तेवीस, ठीक आहे. आता वीस एकवीस बावीस तेवीस, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही हे चारही फोटोंना तुम्ही झूम वन नावाचे ॲनिमेशन लावून घ्या, ठीक आहे. तर आता मी हे चारही फोटोंना झूम वन नावाचे ॲनिमेशन लावून घेतलेलं आहे. नंतर आता हा चोवीस नंबरच्या फोटोवरती यायचे, अजून ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्येच तुम्ही पेंडुलम वन नावाचे ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे. नंतर अजून अजून पुढे यायचे पंचवीस नंबरचा आणि सव्वीस नंबर नंबरचा हे जे काही दोन फोटो आहेत तर यांना काय करायचे, ॲनिमेशनमध्ये येऊन त्याला याला तुम्ही पेंडुलम टू नावाचा, तर दोघं फोटोंना सेम ॲनिमेशन लावायचे पेंडुलम टू नावाचं, ठीक आहे. अशा प्रकारे नंतर परत पुढे यायचे, ठीक आहे. अशा पद्धतीने अजून सत्तावीस नंबरचा जो काही आपला फोटो आहे तर याच्यावरती यायचे, नंतर ॲनिमेशनमध्ये येऊन कॉम्बोमध्ये येऊन झूम वन नावाचे ॲनिमेशन लावायचे. नंतर अठ्ठावीस नंबरचा फोटोवरती येऊन ॲनिमेशनमध्ये यायचे, इथून याला पेंडुलम वन नावाचा ॲनिमेशन लावायचे. आणि अजून पुढे यायचे एकोणतीस नंबरच्या फोटोवरती आणि याला तुम्ही ॲनिमेशन येऊन आता इथून काय करायचे, ॲनिमेशनमधून पेंडुलम टू नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे एकोणतीस नंबरच्या फोटोला पण, ठीक आहे. आणि त्यानंतर अजून पुढे यायचे, आता जो काही तीस नंबरचा फोटो याच्यावरती ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये तुम्ही खाली यायचे आणि इथून बाउन्सी वन नावाचा इथून ॲनिमेशन सॉरी बाउन्सी रस नावाचा इथून ॲनिमेशन शोधायचे. इथं इथं बघू शकता एक नंबर आणि दोन नंबरला आहे बाउन्सी रस नावाचे ॲनिमेशन इथून शोधायचे. जर ॲनिमेशन सापडत नसतील तर वरती तुम्ही नाव सर्च करायचे, तर तुम्ही खाली नाव, आता मी जे काही ॲनिमेशन लावतोय त्यांचे नाव इथं व्हिडिओमध्ये बघून घ्यायचे. इथं खाली बघू शकता खाली नाव आहे, तर हे नाव तुम्ही इथं वरती सर्च करायचे, त्यानंतर ॲनिमेशन तुम्हाला सापडून जातील, ठीक आहे. आता त्यानंतर आता हे आपला जो काही एकतीस नंबरचा पुढचा फोटो आहे याच्यावर तुम्ही ॲनिमेशनमध्ये यायचे आणि याला तुम्ही पेंडुलम वन नावाचे ॲनिमेशन लावायचे. आता परत तुम्ही आता याच्या पुढचा जो काही बत्तीस नंबरचा फोटो याच्यामध्ये यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे आणि याला तुम्ही झूम वन नावाचे ॲनिमेशन लावायचे. परत पुढच्या तेहतीस नंबरचा फोटोला पण झूम वन नावाचे ॲनिमेशन लावायचे. परत आता पुढच्या फोटोवरती यायचे चौतीस नंबरचा, तर याला तुम्ही काय करायचे ॲनिमेशनमध्ये येऊन स्ट्रेट अँड डिस्टॉर्ट नावाचे ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे. नंतर अजून पस्तीस नंबरच्या फोटोवरती यायचे, परत ॲनिमेशनमध्ये यायचे, नंतर इथून तुम्ही ओबले नावाचा ॲनिमे ॲनिमेशन इथून शोधायचे, ठीक आहे. तर बघू शकता ओबले नावाचा हा ॲनिमेशन इथून लावायचे, ठीक आहे. आणि त्यानंतर अजून आपला जो काही छत्तीस नंबरचा फोटो आहे तर त्याच्यामध्ये यायचे आणि इथून याला झूम वन नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे. आणि त्यानंतर अजून जो काही आपला सदोतीस नावाचा फोटो आहे आपला बघू शकता, आता सदो सदोतीस नंबरचा फोटोवरती आल्यानंतर परत तुम्ही याला झूम वन नावाचे ॲनिमेशन लावायचे आणि परत अजून पुढे यायचे. आता जो काही अडतीस नंबरचा फोटो आहे तर याला पण तुम्ही काय करायचे झूम वन नावाचे ॲनिमेशन लावून घ्या आणि याच्या पुढच्या फोटोला पण तुम्ही झूम वन नावाचे ॲनिमेशन लावून घ्या, ठीक आहे. टोटल आपले जे काही चार फोटो आहेत छत्तीस सदोतीस अडतीस एकोणचाळीस, ठीक आहे. तर हे चारही फोटोंना हा झूम वन नावाचे ॲनिमेशन लावायचे, छत्तीस सदोतीस अडतीस एकोणचाळीस, ठीक आहे.
बघू शकता हा एक आहे, दोन तीन चार, ठीक आहे. आता त्यानंतर जो काही आपला चाळीस नंबरचा फोटो असेल तर याच्यामध्ये यायचे, परत तुम्ही ॲनिमेशनमध्ये येऊन तुम्ही बाउन्सी रस नावाचे ॲनिमेशन लावायचे. नंतर एक्केचाळीस नंबरचा फोटोवरती येऊन तुम्ही काय करायचे, इथून पॅन्डुलम वन नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे. बेचाळीस नंबरच्या फोटोवरती येऊन याला पण तुम्ही पॅन्डुलम टू नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे, ठीक आहे. आणि त्यानंतर अजून याच्या पुढचा त्रेचाळीस नंबरचा फोटोवरती यायचे, ठीक आहे. हा जो काही त्रेचाळीस नंबरचा फोटो आहे याच्यावरती क्लिक करायचे, खाली तुम्ही इफेक्ट्समध्ये यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, ठीक आहे. आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये आल्यानंतर काय करायचे, आता इथं तुम्ही काय करायचे, वरती एक नाव सर्च करायचे क्रॉस, तर अशा प्रकारे क्रॉस स्प्लिट नावाचं अशा प्रकारे सर्च करायचे आणि इथं बघू शकता एक येऊन लागेल एक नंबरला animation sorry video effects cross split नावाचा, तर इथून या फोटोला लावून घ्यायचे, आपला त्रेचाळीस नंबरचा फोटोला हा व्हिडिओ इफेक्ट इथून लावून घ्यायचे. फोटोवरती क्लिक करायचे, इफेक्ट्समध्ये यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, मग वरती तुम्ही सर्च करायचे, इथून तुम्ही या आपल्या त्रेचाळीस नंबरच्या फोटोला लावून घ्या. नंतर आता चौवेचाळीस नंबरच्या फोटोवरती यायचे, आता ॲनिमेशनमध्ये यायचे, ॲनिमेशनमध्ये येऊन याला काय करायचे, पेंडुलम वन नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे, ठीक आहे. आणि याच्या पुढच्या फोटोला पण याला सेम पेंडुलम वन नावाचे ॲनिमेशन लावायचे. आपल्या च-, चौवेचाळीस आणि पंचेचाळीस नावाचा दोन दोघं फोटोंना तुम्ही पेंडुलम वन नावाचे ॲनिमेशन लावून घ्या. नंतर आता जो काही शेहेचाळीस नंबरचा फोटो आहे तर याच्यामध्ये येऊन तुम्ही झूम वन नावाचे ॲनिमेशन लावायचे. नंतर आता सत्तेचाळीस नंबरचा आणि अठ्ठेचाळीस नंबरचा जो काही हे दोन, अ, फोटो आहेत तर यांना काय करायचे, आता ॲनिमेशनमध्ये यायचे, इनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही काय काय सर्च करायचे, ड्रॉप डाऊन हे तुम्ही सर्च करायचे, ठीक आहे. आणि त्यानंतर इथून हा जो काही, अ, बघू शकते तर तुम्ही खाली यायचे, ठीक आहे. खाली इथं तुम्हाला सापडून जाईल, बघू शकता हा ड्रॉप डाऊन नावाचा एक, अ, ॲनिमेशन आहे इनमध्ये, तर इथून तुम्ही हा ॲनिमेशन लावायचे ते दोघं फोटोंना, ठीक आहे. आता आपला हा एक फोटो लावला सत्तेचाळीस नंबरचा, आता जो काही अठ्ठेचाळीस नंबरचा फोटो आहे याला पण तुम्ही काय करायचे, ड्रॉप डाऊन इथून सर्च करायचे आणि सेम ॲनिमेशन इथून लावून घ्यायचे सत्तेचाळीस आणि अठ्ठेचाळीस नंबरचा फोटोंना, ठीक आहे. नंतर आता एकोणपन्नास नंबरचा जो काही फोटो आहे हा वाला, तर याच्यावरती क्लिक करायचे. आता तुम्ही इफेक्ट्समध्ये यायचे, हुडी इफेक्ट्समध्ये यायचे, ठीक आहे. आणि इंट्रो आणि आउट्रोमध्ये नवीन ऑप्शन आहे याच्यामध्ये जायचे आणि खाली तुम्ही क्युबिक युनिवर्स बघू शकता, हा वाला एक नवीन व्हिडिओ इफेक्ट बघायचा आहे, हा इथून लावायचा आहे फोटोला. आणि त्यानंतर पन्नास नंबरचा फोटोवरती येऊन तुम्ही अजून ॲनिमेशनमध्ये यायचे, इनमध्ये तुम्हाला रॉक व्हर्टिकल नावाचं ॲनिमेशन भेटेल तर इथून लावून घ्यायचे. नंतर अजून, अं, जो काही एकावन्न नंबरचा फोटो आहे याला पण सेम तुम्ही ॲनिमेशन लावून घ्यायचे रॉक व्हर्टिकल नावाचं. नंतर बावीस नंबर सॉरी बावन्न नंबरचा फोटो आहे तर याच्यामध्ये जायचे, ॲनिमेशनमध्ये येऊन कॉम्बोमध्ये येऊन तुम्ही सॉरी इनमध्ये येऊन पेडिंग नावाचे ॲनिमेशन इथून लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपले सर्व फोटोंना आता ॲनिमेशन वगैरे लागून झालेले, व्हिडिओ इफेक्ट्स पण लागून गेलेले. आता त्यानंतर तुम्ही काय करायचे, अजून थोडंसं सुरुवातीला यायचे तर आता अशा प्रकारे आपला जो काही हा तीन सेकंदावरती फोटो आहे, जसे की एक दोन तीन चार पाच सहा सात नंबरचा फोटो आहे, याचा सुरुवातीला यायचे ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे. इथून आपल्या जीप फाईलच्या फोल्डरमध्ये मी तुम्हाला एक इमोजीची आणि एक टेक्स्ट नावाची पी एन जी दिलेली आहे, ती ती तुम्ही पी एन जी घेऊन घ्यायची. तर तुम्हाला इमोजी पी एन जी लावायची असेल तर इमोजी घ्यायची किंवा टेक्स्ट लावायची असेल तर टेक्स्ट पी एन जीतून घ्यायचे, वरती लावून घ्यायचे, पी एन जीला शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे, व्हिडिओच्या शेवटीपर्यंत. पी एन जीला तुम्ही खाली पण लावू शकता इथं आणि वरती पण लावू शकता. तुम्हाला जिथं लावायचं असेल तिथं तर तुम्ही लावून घ्यायचे अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आता बघू शकता आता आपला पूर्ण व्हिडिओ बनवून रेडी झालेले आहे. आता वरती क्वालिटीचं आहे करून ते क्लिक करून क्वालिटी वगैरे वाढून घ्यायची, खालचे रेस फुल वाढून घ्यायचे आणि एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून सेव्ह टू डिव्हाइसवरती क्लिक करून तुम्ही तुमचा हा व्हिडिओ सेव्ह करून गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.